सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को.
जय गणेश जय गणेश.
गाईज, कशा तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, गणपती बाप्पा मोरया. तर आता चाललो आम्ही गणपती बघायला. तर चला आता जाऊ गणपती बघायला आणि सगळीकडे जायचं आहे. तुम्हाला दाखवून कुठं कुठं गेलो आहे. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर जाऊन आता सबस्क्राईब करा नक्की. तर यो बघा, यो आणि मी रेडी झाले आता पटाक्षा. आंघोळ बिंघोळ केलं. आता वाजले 11:20. 11ला निघायचा प्लॅन होता, पण बाईने टाइमपास केला, आंघोळने प्लेट केली त्यांनी, काय बोलणार.
नाही गेला.
तर चला जाऊया आता. कुठं कुठं जातो तुम्हाला दाखवतो. बाप्पाच्या पाया पडायला. चला आता निघालेलो आम्ही. तर आर्यन आले, तर पाऊस आला म्हणून गाडीच घेतली. तर आमाईच्या घरी चाललो आम्ही. इथं गीत गीत भिजलाच अक्का, मी पण भिजलो जरा जरा. चला आता जाऊ. आता आमाईच्या घरी आलो. बाई, का बोलशील? ब्लॉग बिग बघतोस का ना? आता निघालेलो आहे. चला आम्ही येतो. चला आता निघालेलो आहे आम्ही ते मित्राच्या घरातून. आता चाललो आम्ही खार्डीला. तर यशकडे जायचं आणि आईकडे जायचंय. तर चला जाऊ तिथे आणि भेटूया डायरेक्ट तिथे गेल्यावर. आता चाललो आम्ही यशच्या घरी. त्या आईकडे नाही गेलो, एक प्रॉब्लेम झाले त्यांचा, पण नाही गेलो ना रे गीत. तर चला आवरा तर चला भाई, लिफ्ट बीप बंद ना परत ना?
पहिलाच मला
तरी आम्हाला लिफ्ट बीप जायचं नको, पण जाऊ जा, शिड्या पडल्या जाऊ. चालाची मेहनत घेवा जरा, चालाची मेहनत घ्यायची असते मला, घ्यायलाच लागेल. काय बोलशील? काय बोलू? काय बोलशील?
कुठं गेलता तू?
मी आता कुठं आईकडे गेलो, तिथं कोणतरी ऑफ झाले त्यांचा.
कोणता?
आई त्यांचा आहे. बघू शकता, गीत बाई पाया पडत आणि मकार बघा किती छान बनवले, तिरंगा. चला.
आता चाललो आम्ही.
मर्डर केले त्यांनी.
येस, का हे बघा, मर्डर केले बाईनी. उठला का?
शूटिंग चालू होती रे त्यांची, आपण डिस्टर्ब केला.
चला आता जाऊ, आता ओमकडे जायचं, तिकडे ना जाऊ. तर चला बाय बाय, भेटूया तिकडेच. ओमच्या तिथं आले, मामाची तर म्हणजे. चला वरती जाऊ. तर गाईज बघा किती छान मखर बनवले, चंद्र. गाईज बघू शकता, यो आता उठले. ओम, काय किती वाजता झोपले?
आता काय? 7 वाजता झोपलो.
काय करत होता? आवरा पत्ती गेलो होता.
पत्ती बाई.
किती जिंकला मग?
जिंकलो 1000 2000.
काय रे, आता पार्टी देऊन मग 2000 जिंकले. आता झोपले. अरे हे बघ, डायरेक्ट स्कूल मध्ये आले. तर काही झालं, आले पण मामा सांचित, चला पाया पडू. आता मामांची तर आल्या पाय पडायला. तर आता आम्ही चाललोय तुषार भाईच्या घरी. तुषार भाई घर कुठे आहे तुझा? कुठले गेले म्हणले? तर चला चला जाऊ, चला आता. बघा, किती छान मखर सगळे केले. कोणी केले रे?
दादाचा चॉईस आहे.
तुझा नाही का? मग तुम्ही काय केलं?
अरे.
तुला काय काय? चला आता पाया पडता. तर गाईज आता आम्ही आलो दिने मामांच्या इथं बघू शकता. तर मखर बघा किती छान बनवलेली आहे. आणि आपले लाडके बाप्पा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारण.
तर गाईज तर मामा यांच्या घरी आले, मग त्यांच्या बरोबर बघू. चला वाटतं.
आपण दोघी आहोत. काय? हे माझ्या दिमाग होता.
तर चला आता काही मी पण बाप्पाच्या पाया पडतो. बघू शकता बाप्पा.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.